धामणगाव मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वीरेंद्र जगताप यांनी विधानसभा निवडणूक 2024 निमित्ताने जन आशीर्वाद यात्रा तथा सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोखड, शिरपूर, वाघोली, पिंपळगाव बैनाई, गौरखेडा, नांदसावंगी, रोहणा, जावरा, खंडाळा, धनोरा गुरव सह अनेक गावाला भेट देऊन जनतेशी चर्चा करून संवाद साधला. ग्रामीण भागातील जनता आजही मूलभूत गरजांच्या समस्येने झुंज देत आहे. समस्या सोडविण्यासाठी एक प्रभावी नेतृत्व करणारा नेता पाहिजे, असे मत जनतेने यावेळी मांडले. महाविकास आघाडी पक्षाच्या प्रभावी नेतृत्वावर विश्वास दर्शवित जनतेने पाठिंबा दर्शविला. यावेळी वीरेंद्र जगताप यांनी जनतेला आश्वासन दिले की, जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील. यावेळी या जन आशीर्वाद यात्रेला ग्रामस्थांकडून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.